मित्रांनो नमस्कार, तर स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललेलो साताराहून कोरेगावला. तर विसावा नाक्यावरती आपल्याला कासवा बिर्याणी म्हणून एक आउटलेट दिसलंय आणि तिथं खतरनाक ऑफर आहे, शंभर मध्ये फुल बिर्याणी. आणि असल्या खतरनाक ऑफर आपण तुमच्यासाठी वर्षभर आणत असतो. तर चला बघूया, ऑफरचा लाभ घेऊया, चला. मित्रांनो, तर आपण इथं आलोय, तर इथं यांच्याकडे दोन प्रकारच्या बिर्याणी आहेत. म्हणजे एक हैदराबादी बिर्याणी आहे आणि दुसरी आहे ते चिकन दम बिर्याणी. तर बघूया आपण, घ्या तिकडे, हे निकाल ना. ये देखो, हे बघा गरम गरम एकदम कशा वाफा वगैरे निघतात. आणि हे चिकन दम बिर्याणी हे बघा मस्तपैकी निम्म्याला जास्त टोप खाली झालेला आहे. तर चला आपण बघूया कसं काय आहे. मित्रांनो, तर एवढ्या प्रकारच्या इथं बिर्याणी भेटत असतात, पण आज आपण यायला उशीर केलाय, त्यामुळे एवढ्या म्हणजे आपल्याला दोनच बिर्याणी बघायला भेटल्यात. आणि मित्रांनो, तर ह्यांच्याकडं सातारामध्ये अशी कुठंच ऑफर नाही, तिथं साडेतीनशेला फुल चिकन तंदूर भेटतोय. तर सगळ्या यांच्या ऑफर आपण बघणार आहे आज. तर चला.
मित्रांनो, तर आपण हे चिकन टिक्का घेतलाय, साधा टिक्का आणि चिकन पहाडी टिक्का. तर पहिल्यांदा आपण चिकन टिक्का बघूया कसा आहे. पहिला भारी आहे, शिजताना प्रॉपर शिजले. ही पुदिन्याची चटणी दिसते. वा, भारी राव. म्हणजे असं काही जर लाईट खायचं असेल तर हे एक नंबर आहे. आता आपण पहाडी टिक्का टेस्ट करू. खतरनाक आहे, एक नंबर टेस्ट तर एक नंबर येते, काही विषय नाही, एक नंबर. मित्रांनो, तर आपण दोन हैदराबादी आणि एक चिकन दम बिर्याणी घेतली. तर पहिल्यांदा आपण चिकन हैदराबादी बिर्याणी आपण टेस्ट करूया. मस्त पैकी लिंबू पिळून घेतो पहिल्यांदा. रस्सा पण आहे एक नंबर रस्सा होतो. वा, टेस्टला एक नंबर आहे, म्हणजे क्वालिटी एक नंबर आहे. तुम्ही इथं येऊन टेस्ट करू शकता, आहे एक नंबर क्वालिटी. मित्रांनो, तर ही चिकन दम बिर्याणी, तर ही पण मस्त पैकी आपण टेस्ट करूया.
ह्याच्यामध्ये मसा मसाला जास्त आहे ह्याच्यामध्ये. हैदराबादीपेक्षा मला ही आवडली. हे मसालेदार म्हणजे ही टेस्टला एक नंबर आहे, विषयच नाही. एक नंबर क्वालिटी आहे चांगली, एक नंबर.